लेकरे काळी माती आई.
जात वेगळी नाही आम्हा धर्म वेगळा नाही.
जात वेगळी नाही आम्हा धर्म वेगळा नाही.
श्रमगंगेच्या तीरावरती,
श्रमगंगेच्या तीरावरती,
कष्टकऱ्यांची अमुची वस्ती.
कष्टकऱ्यांची अमुची वस्ती.
नाव वेगळे नाही आम्हा गाव वेगळा नाही.
नाव वेगळे नाही आम्हा गाव वेगळा नाही.
जात वेगळी नाही आम्हा धर्म वेगळा नाही.
जात वेगळी नाही आम्हा धर्म वेगळा नाही.
इमान आम्हा एकच ठावे,
इमान आम्हा एकच ठावे.
घाम गाळुनी काम करावे.
घाम गाळुनी काम करावे.
मार्ग वेगळा नाही आम्हा स्वर्ग वेगळा नाही.
मार्ग वेगळा नाही आम्हा स्वर्ग वेगळा नाही.
जात वेगळी नाही आम्हा धर्म वेगळा नाही.
जात वेगळी नाही आम्हा धर्म वेगळा नाही.
माणुसकीचे अभंग नाते,
माणुसकीचे अभंग नाते,
आम्हीच आमुचे भाग्य विधाते.
आम्हीच आमुचे भाग्य विधाते.
पंथ वेगळा नाही आम्हा संत वेगळा नाही.
पंथ वेगळा नाही आम्हा संत वेगळा नाही.
जात वेगळी नाही आम्हा धर्म वेगळा नाही.
जात वेगळी नाही आम्हा धर्म वेगळा नाही.
कोटी कोटी हे बळकट बाहू,
कोटी कोटी हे बळकट बाहू,
समतेचा रथ ओढून नेऊ.
समतेचा रथ ओढून नेऊ.
आस वेगळी नाही आम्हा ध्यास वेगळा नाही.
आस वेगळी नाही आम्हा ध्यास वेगळा नाही.
जात वेगळी नाही आम्हा धर्म वेगळा नाही.
जात वेगळी नाही आम्हा धर्म वेगळा नाही.
आभाळाची आम्ही लेकरे काळी माती आई.
आभाळाची आम्ही लेकरे काळी माती आई.
जात वेगळी नाही आम्हा धर्म वेगळा नाही.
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 धन्यवाद.